कळंब नगरपालिकेच्या निवडणुकांचे वातावरण सध्या चांगलेच तापले आहे. नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांसाठी मोठ्या संख्येनं उमेदवारी अर्ज दाखल झाल्याने यंदाची निवडणूक अत्यंत चुरशीची होणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. रविवारी दुपारी तीनपर्यंत नगराध्यक्ष पदासाठी तब्बल दहा उमेदवारांनी आपले नामनिर्देशन पत्र दाखल केले आहे, तर नगरसेवक पदासाठी विक्रमी एकशे एकोणतीस अर्ज दाखल झाले आहेत. यामुळे कळंबमधील राजकीय घडामोडींना वेग आला आहे. अंतिम टप्प्यात किती उमेदवार रिंगणात उतरतात आणि विशेषतः बंडखोरांना उमेदवारी मिळते की नाही, याकडे कळंब शहरातील नागरिकांचे बारीक लक्ष लागले आहे. अनेक इच्छुकांनी पक्षीय पातळीवर तिकीट मिळेल की नाही या धास्तीने अपक्ष अर्जही दाखल केले आहेत. त्यामुळे बंडखोरीची शक्यता बळावली आहे. महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही प्रमुख राजकीय गटांमध्ये नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांच्या उमेदवारीवरून अद्यापही संभ्रम कायम आहे. कोणत्या उमेदवारांना पक्षाकडून अधिकृत तिकीट मिळते आणि स्थानिक पातळीवरील नेत्यांचा कौल कोणाला मिळतो, यावर पुढील राजकीय गणिते अवलंबून असणार आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आता केवळ उद्याचा एक दिवस शिल्लक आहे. त्यामुळे अजून किती अर्ज दाखल होतात आणि अंतिम उमेदवार चित्र कसे स्पष्ट होते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. एकंदरीत कळंब नगरपालिकेची निवडणूक यंदा अत्यंत अटीतटीची होणार असून प्रत्येक टप्प्यावर नाट्यमय घडामोडींची शक्यता वर्तवली जात आहे.
नगराध्यक्ष पदासाठी दहा महिलांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यामध्ये शिंदे सेनेकडून सुनंदा शिवाजी कापसे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून धनश्री रुपेश कवडे, राष्ट्रवादीकडून माजी नगराध्यक्षा मीराबाई भागवत चोंदे, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून ज्योती सपाटे आणि राष्ट्रवादी पक्षाकडून शहनाज शेख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आशा सुधीर भवर व रश्मी संजय मुंदडा, तर मनीषा सतपाल बनसोडे यांनी अपक्ष अर्ज दाखल केला आहे. पक्षीय तिकीट मिळाल्यानंतर यापैकी कोण अंतिम स्पर्धेत बाजी मारणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. नगरसेवक पदासाठी एकशे एकोणतीस नामनिर्देशन पत्रे भरली आहेत. यामध्ये अनेक विद्यमान आणि माजी नगरसेवकांसह नवीन चेहऱ्यांचाही समावेश आहे. माजी नगराध्यक्ष पांडुरंग कुंभार, माजी नगरसेविका योजना वाघमारे, अनिता लोमटे, सरला अजय सरवदे, माजी नगरसेवक मुस्ताक खुरेशी, अतुल कवडे, गजानन चोंदे, रोहन पारख, अर्चना प्रताप मोरे, सागर मुंडे, हर्षद अंबुरे, बाळासाहेब कथले यांच्या उमेदवारीकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. Bureau report, M D live Marathi, Kalamb.